अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का, स्वामी समर्थांना या 5 गोष्टी फार आवडतात. जो भक्त या गोष्टी पाळतो आणि रोज आचरणात आणतो त्याच्यावर स्वामी प्रसन्न होतात. त्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर त्या 5 गोष्टी कोणत्या आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे स्वामींची सगुण उपासना मनापासून मनोभावे पूर्ण श्रद्धेने करणे. ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला आणि श्रद्धेला स्वामी नक्की प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व भक्तांचे संकटे दूर करतात, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणून स्वामींची तुम्ही मनोभावे सगुण पूजा करावी. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान करणे. अन्नदान करणे म्हणजे सर्वात मोठे पुण्याचे काम आहे. गरजू लोकांना अन्नदान केले पाहिजे. कोणीतरी उपाशी असेल त्यांना आपण अन्नदान केले पाहिजे, तर नक्की अन्नदान करा. तिसरी गोष्ट म्हणजे नामस्मरण करणे. सर्वांना माहीत आहे श्री स्वामी समर्थ या नामात किती शक्ती आहे. या मंत्राचे मनोभावे नामस्मरण केल्याने सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडण्याची हौस असणे. म्हणजे प्रत्येक माणसाने प्रेमाने आपुलकीने बोलणे, आपल्या मोठ्यांचा आदर करणे, कोणाचाही तिरस्कार न करणे, ह्या गोष्टी जो पाळतो त्यावर स्वामी नक्की प्रसन्न होतात. पाचवी गोष्ट म्हणजे आपल्याला जे काही मिळालेले आहे त्यात आपण समाधान मानणे. जे आपल्याला मिळालेले आहे त्यात आपण आनंद मानायचा आहे, जास्तीची अपेक्षा करायची नाही आहे. ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि रोज आपल्याला आचरणात आणायच्या आहेत, म्हणजे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.